नमस्कार मित्रांनो, फायनली आपला यूट्यूबचा सिल्वर प्ले बटन आपल्या हातामध्ये येतोय आणि मला वाटतं 2 वर्ष मेहनत केली सर्व गाडा मालकांनी, चालकांनी, सुट्टी मेकर, आपले समालोचक, आयोजक सर्वांचा मनापासून आभार. आज त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला हा आपला जो MM VAYLE YouTube channel आहे तो चॅनल खूप मोठा झाला आणि 1 लाख लोकांची आपली फॅमिली झाली. त्याच्यानंतर आज त्याचा एक मला पोचपावती मिळतंय, म्हणजे यूट्यूबवरून आपल्याला एक ते म्हणतात ना एक अवॉर्ड, म्हणजे काहीतरी पुरस्कार, तो पुरस्कार आपल्यासाठी येतोय आणि नक्कीच याच्या मागे सर्वांचा खूप मोठा हात आहे. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करीन आणि जस्ट आता येतो, आल्यानंतर तुम्हाला दाखवतो आणि पुन्हा एकदा मनापासून सर्वांचा आभार. जे पण गाडा मालक, चालक, अखंड म्हणजे जिथं महाराष्ट्राचे जी संघटना आहे किंवा काही जे पण आपल्याशी जोडलेली लोक आहेत त्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त. फायनली काय आपल्याला आपला हा प्ले बटन हातामध्ये आलेला आहे. आताच मगाशी तुम्ही बघू शकता त्याच्यावर आपलं नाव आहे MM VAYLE channel, MM VAYLE blog आता चॅनलचं आपलं नाव होता आणि खरोखर सर्वांनी सपोर्ट दाखवला, त्याच्यासाठी मनापासून आभार सर्वांचं. आणि आज हा बटन मिळण्याच्या मागं भरपूर सारी माझी मंडळी आहे. आज बटन मिळण्यामागं जो मी चॅनल स्टार्ट केला होता त्या चॅनलला जेव्हा स्टार्ट केला भरपूर जणांनी मला साथ दिली. सर्व गाडा मालक, चालक, त्याच्यानंतर जे बैलगाडा चालक, शर्यत शौकीन हे सर्वही मला सपोर्ट दिला. आणि त्याच्यानंतर आमच्या कामावरची मंडळी, तसंच माझं शेट असेल, काही कामावरची मंडळी असते, सर्वांची नावं नाही घेत मी. आणि त्याच्यानंतर जो मी मला काही प्रॉब्लेम आले चॅनलला, माझ्या चॅनलला स्ट्राईक सुद्धा आलेली आहे, तर त्याच्यासाठी मला माझे दोन मित्र, एक दिनेश सोनवणे आणि एक आपल्या जयेश शेलार यांनी दोघांनी मला खूप सपोर्ट दाखवला आणि पुढे कशी मी ते प्रोसेसिंग करायची ते त्याचं पूर्ण त्याची माहिती दिली. आणि आज सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला हा प्ले बटन हातामध्ये आलेला आहे. सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कधी अनबॉक्सिंग करायचा ना ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. चला, आपला हा बटन आपल्या घरपर्यंत पोहोचला आहे आणि खरोखर याची अनबॉक्सिंग आपण उद्या करणार आहोत. पण मनापासून आभार व्यक्त करेन सर्व आपले गाववाले असतील, गावकऱ्यांचा, सर्व आपल्या परिसराचा, सर्वही मला सपोर्ट दाखवला, सर्व माझ्या मित्रपरिवार आणि तुम्ही सर्व माझी फॅमिली आहेत आणि असंच सपोर्ट ठेवा आणि नक्की तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू दे.